आर्या चव्हाण हिला न्याय मिळालाच पाहिजे. Justice for Arya. आपल्या सातारा जिल्ह्यातील सासपडे गावातील घडलेली घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणार आहे आणि या घटनेचा तीव्र निषेध करणे हे प्रत्येक जागरूक नागरिकाचे कर्तव्य आहे. अहो, ती तेरा वर्षांची आर्या चव्हाण हिच्यावर aaropi Rahul Yadav या नराधमाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि हे पाहून आर्याने धाडसाने त्याला प्रत्युत्तरही दिले आणि आर्या आरडाओरडा करेल आणि ही गोष्ट कुणाला ना कुणाला नक्की सांगेल म्हणून राहुलने आर्याच्या डोक्यावर जात्याचं पातं घालून तिला निर्घृणपणे ठार केलं. आणि याच राहुलने, याच नराधमाने काही वर्षांपूर्वी सुद्धा, म्हणजे सहा सात वर्षांपूर्वी एका दिव्यांग मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याला अटकही झाली होती. पण हा नराधम जामिनावर सुटला. पण असे नराधम जामिनावर सुटतातच कसे, हा प्रश्न मला न्यायव्यवस्थेला नक्की विचारायचा आहे की जे नराधम आपल्या महाराष्ट्राच्या मुलींवर अत्याचार करतात त्यांना कठोरातली कठोर शिक्षा का होत नाही? आणि कठोरातली कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे.